नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले आहेत. या निवडणुकीत भाजपची आश्चर्यकारक कामगिरी समोर आली आहे. 288 पैकी 220 जागांवर महायुती असल्याचं चित्र आहे. म्हणजेच राज्यात भाजपच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार स्थापन होणार आहे. राज्यात भाजप सर्वाधिक जागांवर आघाडीवर आहे. अशा स्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस माध्यमांशी बोलताना म्हणाले आहेत की, आजच्या निकालांनी स्पष्ट केले की संपूर्ण महाराष्ट्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आहे. राज्यातील सगळ्या समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन मतदान केलं आहे. लाडक्या बहिणींचे देखील देवेंद्र फडणवीस यांनी आभार मानले आहेत. महाविकास आघाडीने मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. महायुतीच्या लाखो कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार, रामदास आठवले आणि आमच्या एकजुटीचा हा विजय आहे, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या जनतेसमोर नतमस्तक आहोत, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत, चक्रव्यूह तोडला आहे. महाराष्ट्र मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. विरोधी पक्षाचा आम्ही सन्मान करणार आहोत. ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करण्यापेक्षा आत्मचिंतन करणं गरजेचं असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. एवढंच नाही तर लोकशाहीमध्ये कोणाला जनता डोक्यावर घेईल, कोणाला धराशायी करेल ते सांगता येणार नाही. मुख्यमंत्रिपदाबाबत हे कोणत्याही निकषावर नाही. त्याबाबत तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेणार आहेत. कोणताही वाद नाही, कोणताच विवाद नाही. जो निर्णय असेल तो सर्वांना मान्य असेल. देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत की, एका प्रकारे लोकांनी निर्णय दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्या खऱ्या शिवसेनेच्या रूपात आणि अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या रूपात स्वीकारलं असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत.